क्रेडाईच्या पुढाकारानं अमरावती शहरातील सायन्सकोर मैदानावर भव्य प्रॉपर्टी एक्स्पोची सुरुवात करण्यात आली. मनपा आयुक्त सचिन कलंत्रे आणि जिल्हा परिषद मुख्याधिकारी संगीता महापात्रा यांच्या हस्ते उद्घाटन पार पडलं. चोवीस ते सत्तावीस जानेवारी दरम्यान आयोजित या एक्स्पोला नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे. या एक्स्पोमध्ये शहराच्या वेगवेगळ्या भागातील घरांचे प्लॉट किंवा फ्लॅट एकाच ठिकाणी निवडता येतील. या क्रेडाई एक्स्पोमध्ये संपूर्ण शहरातील सर्व मालमत्ता ग्राहकांना एकाच छताखाली उपलब्ध असतील. या चार दिवसांच्या ग्रँड क्रीडा प्रॉपर्टी एक्स्पोचं मुख्य आकर्षण म्हणजे एक्स्पो दरम्यान मालमत्ता खरेदी करणाऱ्यांना आणि ग्रँड एक्स्पोला भेट देणाऱ्या सर्व अभ्यागतांना स्टॅम्प ड्युटीवर पन्नास टक्के सूट दिली जाईल. कुपनद्वारे लकी ड्रॉमध्ये सहभागी होण्याची संधी असेल आणि विजेत्यांना लाखो रुपयाची बक्षिसे जिंकण्याची संधी मिळेल. गेल्या वर्षी प्रॉपर्टी एक्स्पोला भेट दिलेल्या उमेदवारांना ॲक्टिवा स्कूटरचे पहिले बक्षीस, दहा ग्रॅम सोन्याचे नाणे दुसरे बक्षीस आणि पाच ग्रॅम सोन्याचे नाणे असे तिसरे बक्षीस मिळाले होते. क्रेडाईने सादर केलेल्या या नाविन्यपूर्ण संकल्पनेचे सर्व अमरावती करदात्यांनी कौतुक केलं आहे.